महाड तालुक्यातील ढालकाठी निगडे रोडवर नव्याने होणाऱ्या कमानीचा वाद चिघळला असून खरवली बौद्धवाडी ग्रामस्थांनी याला विरोध केला आहे. मागील 5 वर्षापूर्वी याच मार्गावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कमानी होण्याकरिता खरवली काळीज ग्रामपंचायतमध्ये ठराव घेण्यात आला. मात्र दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजी ठेकेदारांनी ढालकाठी निगडे रस्त्यालगत कमानीच्या कामाला सुरुवात केली होती. खरवली बौद्धवाडी ग्रामस्थ सखाराम राया संगपाळ यांनी घटनास्थळी जाऊन काम बंद पाडले व या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीच कमानी होणार असल्याचे सांगितले. किरकोळ वाद होऊन काम बंद करण्यात आले. मात्र आम्हाला मंत्री भरत गोगावले यांनी या ठिकाणी कांगोरी गड कमानी बांधण्यास सांगितले आहे, असे ठेकेदाराकडून सांगण्यात आले. खरवली ग्रामपंचायतीचा ठराव असून देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमानी या ठिकाणी होत नसून हा बौद्ध समाजावर अन्याय होतोय, असा संताप ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी प्राणांची आहुती द्यावी लागली तरी चालेल, तसेच लवकरात लवकर या ठिकाणी नव्याने होणाऱ्या कमानीचे काम थांबवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमानी व्हावी. जर लवकरात लवकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमानी या ठिकाणी झाली नाही तर रस्त्यावर उतरून उपोषण करू, असा इशारा खरवली बौद्धवाडी ग्रामस्थांनी दिला आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, महाड, रायगड.
आमची ढालकाठीवर बाबासाहेबांची कमानी होणार होती, तर तिथं विरोध करून शानी कांगोरी गडाची कमानी होते, त्याला आमचा विरोध आहे. आमची बाबासाहेबांचीच कमानी झाली पाहिजे. नाही झाली तर आम्ही सगळे रस्त्यावर येऊन उपोषणाला बसणार.
जय भीम. मी श्रवण सकपाळ, रहिवासी खरवली बौद्धवाडी, मी इथला स्थानिक असून सन्माननीय खरवली ग्रामपंचायत हद्दीतील होत असलेली ही कमानी ही बेकायदेशीररित्या असून या ठिकाणी ग्रामपंचायतीचा ठराव होता की इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमानी झाली पाहिजे. असं असताना सन्माननीय आमदार साहेबांनी याला देखील संमती दिली होती. परंतु आत्ताच होऊ घातलेली ही कमानी, या कमानीचं उद्घाटन म्हणजे भूमिपूजन ते 31 तारखेला झालं होतं. तिथं आम्हाला असं समजलं की ही कांगोरी गडाची कमानी होती आणि सन्माननीय आमदार साहेबांचं नाव त्यांनी त्या ठिकाणी घेतलं आहे. आम्हाला या कमानीला विरोध नाही, त्यांनी ही कमानी कुठेही बांधावी त्याविषयी आम्हाला काही विरोध नाही, परंतु ज्या डॉक्टर बाबासाहेबांच्या नावाने ही कमानी होणार होती आणि हा ठराव ग्रामपंचायतीने मंजूर केला असताना या प्रकारे बाबासाहेबांच्या कमानीला विरोध असेल तर तो आम्ही अन्यथा हे मान्य करून घेणार नाहीत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने कमानी इथे झालीच पाहिजे. जर कमानी झाली नाही तर आम्ही संवैधानिक पद्धतीने आंदोलन करू. यावेळी महाराष्ट्र शासनाला इतर असलेल्या सर्व ग्रामस्थांना आणि प्रशासनाला सूचित करतो. जय भीम.
आमची अशी मागणी आहे की सखाराम शेठ बोलले ते त्याच्याशी मी समरस आहे.
माझं आमचं असं शाहूनगर आणि खरवली बौद्धवाडी आणि इकडच्या सगळ्या बौद्धवाड्या ह्या सगळ्या एकत्र आहेत आणि त्या निमित्तानं आम्ही आज असा संकल्प केलेला आहे की ही इथे होऊ घातलेली ही कमानी कांगूरमाळ गडाची ही आत्ता समजते आम्हाला, परंतु तिला मान्यता नाही, काय नाही, तिची ग्रामपंचायतीने परवानगी नाही किंवा काही नाही. आणि ग्राम सरपंचांना फोन केला, परंतु ते म्हणतात आम्हाला त्याची माहिती नाही आणि आम्ही काय परवानगी दिलेली नाही. सगळं हे बेकायदेशीर दिसतंय. तेव्हा आम्हाला ही कमानी नको आहे. बाबासाहेब आंबेडकर यांची कमानी ही आहे आणि ती हवे होण्यासाठी आम्ही जे कागदपत्र तयार केलेले आहेत, सखारामने जे दिलेले आहेत, जे सखारामने त्या संदर्भात ठराव केलेला आहे, त्याचे आम्ही समरस आहोत. आणि जर ही कमानी झाली तर आम्ही जन आंदोलन आम्ही करण्यास तयार आहोत. तेव्हा आम्ही या कमानीला विरोध करत आहोत अशी आम्हाला आम्ही ही मागणी हे घरमध्ये सरकारला, ग्रामपंचायतीला आणि महाराष्ट्र सरकारला करत आहोत.
आम्ही खरवली बौद्धवाडीतील ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण मित्र मंडळ, आम्ही ज्यावेळेस ग्रामसभा होत्या त्या ग्रामसभेला आम्ही गेलो होतो आणि ग्रामसभेला गेल्यानंतर तिथं आम्ही असा प्रस्तावित केलं सखाराम सकपाळनी की निगडा रोडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमानी असावी हे अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यावरती शिंगणकर गुरुजींनी अनुमोदन दिलं आणि शिंगणकर गुरुजींनी अनुमोदन दिल्यानंतर ज्यावेळेस धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा होत होता त्यावेळी आम्ही आमदारांना विचारलं की असं असं आम्हाला आमच्या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानी बांधून पाहिजे. आमदार साहेबांनी आम्हाला कबूल केलं आणि कबूल केलं त्याला 5-7 वर्ष आले, आम्हाला आत्तापर्यंत त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. आम्ही त्यांचा विश्वास ठेवला. आज सकाळी त्यांनी त्या कमानीचा काही विषय घेतला, मी स्वतः प्रत्यक्ष बोललेलो आहे. आणि 31 डिसेंबरला धारकटी जेव्हा कमानीचं काम चालू आहे, खोदकाम चालू आहे, आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला विचारलं इथं काय तुम्ही करताय, तर ते बोलले इथं कांगोरी गावाची कमानी बांधतो. कोणी सांगितलं? तर म्हणजे आमदार साहेबांनी सांगितलं. म्हणलं इथं कमानी होते नाही, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमानी बांधतोय, आम्हाला ग्रामपंचायतीचा ठरावाचं पत्र आहे. आणि असं असताना आम्हाला जाणून आमच्यावरती अन्याय होत आहे बौद्ध समाजावरती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमानी बांधणारा बाबासाहेबांच्या कार्यक्रमासाठी गव्हर्नमेंट महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार लाखो करोडो रुपये खर्च करत आहे आणि मग ते करत असताना बाबासाहेबांच्या कमानीला ह्यांचा विरोध का? महाड हे क्रांतीभूमी आहे आणि महाडमधूनच संपूर्ण जगात चळवळ झाली. हे महाड हे केंद्रबिंदू आहे आणि असं असताना इथले स्थानिक आम्हाला जर काय अडचणी असेल तर आम्ही हे किती सहन करायचं आणि आम्हाला ते सहन होऊ शकणार नाही. बाबासाहेबांसाठी आम्ही वेळ पडली तर आमच्या जीवाचं आहुती द्यायला तयार आहोत, पण कमानी होणार हे शक्यच ह्याच्यात राज्यात तीन मात्र शंका नाही. असा आमचा ग्रामस्थांचा, महिला मंडळ सर्वांचा हा विरोध आहे त्या कमानीला आणि ही कमानी होणे अत्यंत गरजेचं आहे. आणि ज्याने कुणी नारळ फोडला असेल त्याने फोडणारे तिथले काही आजूबाजूच्या परिसराचे लोक होते, त्या गावचे सरपंच वगैरे काही मान्यवर उपसरपंच वगैरे यांनी नारळ फोडला. हे जाणून बुजून आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या कमानीला विरोध केला आहे. ही वस्तुस्थिती आहे.
आपली शेवटची भूमिका काय असणार आहे?
आमची शेवटची भूमिका अशी आहे, जर का आमच्या कमानीला विरोध झाला तर आम्ही जन आंदोलन केल्याशिवाय सोडणार उपोषण करायला आम्ही त्यामध्ये सर्व महिला मंडळ तिथं उपोषण करू आणि ही कमानी होईपर्यंत आम्ही तिथं उठणार नाही, असं आमच्या ग्रामस्थांचं, महिला मंडळ, तरुण मित्र मंडळाचं असं आमचं म्हणणं आहे.